Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी एक खूप छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीमध्ये जी लेखी परीक्षा असते, त्या लेखी परीक्षेमध्ये 90+ स्कोअर कसा करायचा लेखी परीक्षेमध्ये, याच्यावर तुम्हाला आज मी एक महत्त्वपूर्ण Stratagy सांगणार आहे, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे व्हिडिओ जरा पण स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 100% तुमच्यासाठी फायदेशीर व्हिडिओ असेल, कारण माझा टीचिंगमधला एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करणार आहे, तुम्हाला स्कोरिंगसाठी खूप फायदा ठरणार आहे. ओके, यापूर्वी पोलीस भरतीचे Ground Update किंवा पोलीस भरती ग्राउंडबद्दल पण व्हिडिओ बनवला आहे. ग्राउंडबद्दल मला तेवढं ज्ञान नाही आहे, पण लेखी परीक्षेत मी 100% तुम्हाला सांगू शकतो मी काय होऊ शकतो, कशा प्रकारे पेपर येऊ शकतो, हे पण तुम्हाला मी पेपरच्या आधी सांगू शकतो, एवढा अभ्यास आहे. ओके, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी खूप अशा लिंक्स दिलेल्या आहेत, त्या सगळ्या लिंक्स बघा, नक्की तुमच्यासाठी फायद्याच्या आहेत. ओके, काही व्हिडिओ लेक्चर्स देखील आहेत, काही गव्हर्नमेंट जॉब संदर्भात, एखादी स्पर्धा परीक्षा म्हटली तर ज्या जाहिराती निघतात रेल्वे पोलीसच्या वगैरे, त्याच्या पण लिंक्स आहेत. दररोजच्या अपडेट, दररोज मी 10 मार्क्सची एक ऑनलाईन टेस्ट घेतो, ती टेस्ट तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला मी यूट्यूबवर लिंक टाकतो, त्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलवरती नाव सर्च मारा khanvilkar coaching academy phondaghat, त्या कम्युनिटीमध्ये गेला तुम्हाला सगळ्या लिंक्स तुम्हाला भेटतील. ओके, त्यामध्ये क्विज पण आहे, त्या क्विज पण तुम्हाला भेटतील, त्या क्विजचे एक्सप्लेनेशन पण तुम्हाला भेटतील, लक्षात घ्या. ओके, हे तुमच्यासाठी फायद्याचं आहे. आपण सहज बसले की हात मोबाईल किती आपण चालवतो, मोबाईल आपल्या हातात खूप वेळ असतो बघा, त्यावेळी त्याचा वापर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. ओके, चला तर आपण आता आपल्या आपण विषयाकडे वळूया. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तुम्हाला माहिती असेल, पोलीस भरतीची निवड प्रक्रिया आहे, निवड प्रक्रिया त्यामध्ये सुरुवातीला काय असतं, ग्राउंड असतं, बरोबर ना. ग्राउंड हे 50 मार्क्सचं असतं आणि लेखी परीक्षा 100 मार्क्सची असते, बरोबर ना. आता ग्राउंडमध्ये जर तुम्ही क्वालिफाय झालात तरच लेखी परीक्षेचा विषय असतो, बरोबर ना. म्हणून तुम्ही ग्राउंडमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर लेखी परीक्षेचा अभ्यास तुम्ही चालू करणार का, तर असं करून जरा पण चालणार नाही. लेखी परीक्षेचा अभ्यास तुम्हाला आतापासूनच चालू करायचा आहे, लक्षात घ्या. ओके, किंवा तुम्ही चालू केला पण असेल. आता ग्राउंड मधून एकाच 10 कॅन्डिडेट हे लेखीसाठी पात्र असतात. आता एकाच 10 म्हणजे किती, समजा आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 118 जागा आहेत, 118 जागा आहेत ना, मग 1180 वरती फक्त एक शून्य वाढवा, जेवढ्या जागा आहेत त्याच्यावरती एक शून्य वाढवायचं, म्हणजे एकाच 10 तुम्हाला प्रमाण मिळेल. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून 1180 कॅन्डिडेट, 1180 विद्यार्थी हे लेखीसाठी पात्र होणार आहेत. कमीत कमी 1180, त्यापेक्षा जास्त असतात, लक्षात ठेवायचं. ओके, एवढे विद्यार्थी 100% लेखीसाठी काय क्वालिफाय होणार आहेत. ठीक आहे, आता लेखीसाठी तुम्ही जर क्वालिफाय झालात तर विषय येतो लेखी, सॉरी क्वालिफाय झालात तर पुढे लेखी परीक्षेचा विषय येतो. आणि या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला लक्षात ठेवा, चांगला जर स्कोअर करायचा असेल तर काय केलं पाहिजे, कोणती Stratagy वापरली पाहिजे. आता मी इथे 2 पॉईंट्सवर बोलणार आहे. काही विद्यार्थी नवीन आहेत, फ्रेश आहेत, जे पहिल्यांदाच भरती परीक्षा देणार आहेत, आणि काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी 2-3 वेळा भरती परीक्षा दिलेली आहे, ज्यांचा एक्सपिरियन्स आहे, ज्यांचा अभ्यास आहे. ओके, अशा आपण दोन्ही घटकांचा विचार करून बोलणार आहे मी.
पहिल्यांदा पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये काय काय विषय असतात ते बघू आपण. तुम्हाला माहिती आहे अंकगणित हा विषय आहे, ओके, बुद्धिमत्ता विषय आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, म्हणजे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी असा हा विषय आहे. आणि ग्रामरच्या बाबतीत व्याकरण म्हटलं तर मराठी व्याकरण हा विषय आहे. म्हणजे तुम्हाला असे 4 विषय आहेत, लक्षात घ्या, 4 विषय. आणि चारही विषय सरासरी ॲव्हरेज 25-25 मार्क्सला असतात. 25-25 प्रश्न, 25-25 मार्क्स असा विषय लक्षात घ्या. म्हणजे एकूण 100 मार्क्स तुमचा पेपर हा असतो. ठीक आहे. काही काही ठिकाणी असं होतं, लक्षात घ्या, 25-25 हा पॅटर्न जरा पण मॅनेज केला जात नाही, म्हणजे कधी कधी जास्त प्रश्न असतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मागच्या वर्षीचा म्हणजे 2021 जी पोलीस भरती झाली त्यात मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचा तुम्ही पेपर बघा. तुम्हाला सांगायचं तर मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचा पेपर होण्यापूर्वी जवळजवळ 1.5 ते 2 महिने मी आधीच सांगितलं होतं, मुंबई पोलीसचा जो पेपर असेल त्यात 50 पेक्षा जास्त प्रश्न, 50 ते 60 प्रश्न ॲव्हरेज हे GS वरती असणार आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीवरती असणार आहे. 2 महिने जवळजवळ आधीच सांगितलं होतं. आणि बघा वाटल्यास तुम्ही पेपर काढून जवळजवळ 56 म्हणजे 56 प्रश्न ॲव्हरेज बघा 50-60 मध्ये बरोबर 56 प्रश्न काय सांगा मुंबई पोलीसमध्ये काय सांगा कशावरती आहे, सामान्य ज्ञानवरती आहे. एवढं मी परफेक्ट सांगितलं होतं. आणि एवढं पण सांगितलं होतं, प्रश्न जरा पण कॉपी होणार नाही. म्हणजे इतर पेपर जर बघितलात ना, वाटल्यास तुम्ही पालघरचा पेपर काढून बघा मागच्या वर्षी 21चा, सगळे जुने प्रश्न आहेत ना, जुने म्हणजे 18ची भरती असेल, 16ची असेल, 19ची असेल, 17ची असेल, हे 1900 भरती आहे. ह्या ज्या सगळ्या पेपरमध्ये प्रश्न आहेत ना ते कॉमन, इकडचा प्रश्न उचलून इकडे टाक, सेम म्हणजे प्रश्न सगळे कॉपी केलेले प्रश्न होते. असं मुंबईला झालेलं नाही, हे मी आधीच 2 महिने आधीच सांगितलं होतं, लक्षात घ्या. ओके, मग या सगळ्या Stratagyचा जर विचार केला तर पेपर कसा येऊ शकतो, काय येऊ शकतो, हे प्रत्येक जिल्ह्याचा अभ्यास करून आपण ठरवलं पाहिजे. हे तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरलाय त्याच्या तुलनेत आपण तसा विचार करूनच आपण अभ्यास केला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, चला तर आपण पुढे बघूया आपण काय कसा अभ्यास केला पाहिजे. पहिली गोष्ट तुम्हाला विषय समजले असेल, तुम्हाला सांगितले मी गणित आहे म्हणजे अंकगणित आहे. ओके, दुसरी गोष्ट सांगा बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण. आता विषय जर बघितला अंकगणितचा जर बघितला, अंकगणितमध्ये पूर्ण बेसिक लक्षात घ्या, 5वी 6वी 7वी 8वीचं जे गणित आहे तेच सगळं गणित असतं, त्याच्यावरचा शक्यतो प्रश्न नसतो. मुंबई पोलीसला मागच्या वर्षी इयत्ता 10वीच्या पुस्तकातले स्वाध्यायामध्ये प्रश्न विचारले होते बघा. वाटल्यास तुम्ही 10वीचं पुस्तक घ्या, त्याचे स्वाध्याय घ्या, स्वाध्यायामध्ये एक एक मार्क्सचे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत ते विचारले होते. Sine square theta plus cos square theta is equal to बरोबर किती, उत्तर 1 हा प्रश्न होता बघा. हे 10वीच्या पुस्तकातले प्रश्न आहेत. ओके, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय सांगा, म्हणजे काय काय प्रश्न विचारू शकतात हे तुम्हाला समजलं पाहिजे. आता मागच्या वर्षी मी इथे शिकवताना मुलांना आधीच सांगितलं की ट्रिग्नॉमेट्रीचा थोडासा अभ्यास असला पाहिजे बेसिक, त्यानंतर प्रोबॅबिलिटी म्हणतो आपण म्हणजे संभाव्यता, याचा अभ्यास असला पाहिजे, म्हणजे स्पेशल मुंबईच्या मुलांना शिकवताना. पण मुलांनी तेवढा विचार, मुलांना असं वाटलं नाही येणारच नाही आम्हाला, म्हणजे हा अहंकार होता लक्षात ठेवायचं. पण तुम्ही सांगितलं ट्रिग्नॉमेट्रीवर पण प्रश्न होता sine square theta plus cos square थिटाचा, आणि संभाव्यतावर वरती एक प्रश्न होता, लक्षात घ्या. म्हणजे दोन्ही प्रश्न पेपरला होते आणि दोन्ही प्रश्न बहुतेक मुलांनी चुकले. का माहिती आहे? मुलांना असं वाटलंच नव्हतं की या भागावर प्रश्न विचारतील, पण त्या भागावर प्रश्न विचारला, लक्षात घ्या. म्हणजे ह्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. ओके, आता प्रत्येक जिल्ह्याचा पेपर वेगवेगळा असणार आहे, याच्यावरती मी त्या त्या वेळेला एक्झामच्या आधी, लेखी परीक्षेच्या आधी मी नक्की व्हिडिओज बनवेन. मी म्हणजे सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी, मुंबई पोलीस असेल, ठाणे पोलीस, याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवेन, काय पेपर असू शकतो याच्यावरती. ठीक आहे. गणितमध्ये लक्षात ठेवा, संख्यांचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे, लसावी मसावी असली पाहिजे, अपूर्णांक तुम्हाला सगळे माहिती असले पाहिजे. अपूर्णांकामधलं पूर्ण अभ्यास करा, लक्षात घ्या. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी ह्या गोष्टी बऱ्याच चुकतात. त्यानंतर बॉडमास म्हणतो म्हणजे आपलं सरळ रूप द्या म्हणतो, सरळ रूप द्या, कंचे भागू वेव, हा भाग नीट बघा. त्यानंतर सांगायचं शेकडेवारी, हा भाग अत्यंत महत्त्वाचा, लक्षात ठेवा, शेकडेवारी. त्यानंतर काय सांगा, नफा तोटा असेल, सूट कमिशन दलाली असेल, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, हे पाचही टॉपिक अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे पाच टॉपिक जवळपास सेम आहेत, जवळपास सेम, लक्षात घ्या. फक्त काय करायचं तुम्हाला मेंटॅलिटीने तुम्हाला समजलं पाहिजे. 4 ते 5 मार्क्स, जर समजा 25 मार्क्सचा गणित असेल तुम्हाला पेपरला, तर 4 ते 5 मार्क्स हे 5 विषय तुम्हाला सहज मिळवून देणार आहेत. ओके, त्यानंतर सांगायचं झालं तर तुम्हाला रेल्वेवरचे प्रश्न असेल, काम काळ वेग आहेत, हा भाग नीट बघा. त्यानंतर सांगायचं तुम्हाला जे हे असतात म्हणजे आपल्या आमचं भौमितिक जे प्रश्न असतात, भूमिती रचनावरती वगैरे, किंवा आपण म्हणतो भूमितीवरचे जे प्रश्न असतात ते बघितले पाहिजे. म्हणजे सगळ्यात आयत असेल, आयताचं क्षेत्रफळ किती, आयताची लांबी रुंदी, वर्तुळ असेल, वर्तुळ हा प्रश्न हमखास असतो, लक्षात घ्या. वर्तुळावर म्हणजे तुम्हाला त्रिज्या दिली असेल तर परिमिती काढा, परिमितीवरून समजा एखाद्या समजा गोलाकृती मैदानाला तारेचं कुंपण करायचं असेल तर किती खर्च येईल वगैरे, ह्या टाईपचे प्रश्न असतात. मग लक्षात घ्या, हे सगळे प्रश्न तुम्हाला जमले पाहिजे, क्षेत्रफळ काढा वगैरे सगळं सगळं जमलं पाहिजे. हे पण बेसिक बुद्धिमत्ता पण बेसिक, अक्षरमाला अंकमाला वगैरे ह्याच्यावर प्रश्न जास्त असतात, दिशा वगैरे असेल, त्यानंतर तुमचे जे इतर कॅलेंडर वगैरे जे विषय आहेत ते बघा. ठीक आहे, सामान्य ज्ञानाला पण तुम्हाला परिपूर्ण सामान्य ज्ञानाला तुम्हाला काहीही प्रश्न विचारू शकतात. मराठी व्याकरण पण सोपा भाग आहे, लक्षात घ्या. यासाठी जर पुस्तक बघितलं तर मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदेचं पुस्तक वापरा, अत्यंत चांगलं पुस्तक आहे. तुम्हाला आउट ऑफ मार्क्स म्हणजे बऱ्यापैकी त्यातले प्रश्न असतात. बाळासाहेब शिंदे आता मोरा बाळिंबे सरांचं पुस्तक वापरा. गणितसाठी लक्षात ठेवा फास्ट ट्रॅक वापरा, फास्ट ट्रॅक सतीश वत्स सरांचं चांगलं पुस्तक आहे. हे खूप प्रश्न आहेत, मग त्या पुस्तकातल्या सगळ्या ट्रिक्स आहेत ना, त्या पुस्तकातल्या जर तुम्ही यूज करा तुम्ही नक्की कन्फ्युज होणार, मेंटली कन्फ्युज होणार. त्यासाठी मार्गदर्शक पाहिजे आणि तुम्ही स्वतःच्या म्हणजे काय म्हणतात स्वतःच्या डोक्याने विचार करून प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा, त्यांची Stratagy वापरू नका. एकच बेसिक कन्सेप्ट असते, फक्त त्यांनी ते वेगवेगळे फिरून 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 तुम्हाला शॉर्टकट बनवण्याचा प्रयत्न केलाय. पुस्तक शॉर्टकट बघून सोडवताना खूप छान वाटतं आपल्याला, पण ज्यावेळी तुम्ही एक्झामला जाल त्यावेळी तुम्ही पूर्ण ब्लँक होणार ते पुस्तक जर तुम्ही यूज केला तर. कारण त्यात प्रत्येक एक्झाम्पलला वेगळी Stratagy वापरली आहे, वेगळा फॉर्म्युला दिलेला आहे सध्या. हे सगळे फॉर्म्युला तुम्ही कोणता फॉर्म्युला कुठे कुठे वापरायचा तुम्ही 100% कन्फ्युज होणार.
त्यासाठी पुस्तक ते यूज करा, पण स्वतःची Stratagy वापरण्यात जास्तीत जास्त भर द्या. ओके, त्यानंतर राणे सरांचं पण पुस्तक चांगलं आहे, पण राणे सरांचं पुस्तक वापरलं तर तुम्हाला 100% मार्गदर्शक पाहिजेच. ओके, कारण त्यात कमी एक्झाम्पल सोडून दिलेले आहेत आणि जास्तीत जास्त एक्झाम्पल तुम्हाला सोडवायला वेगवेगळे पॅटर्न आहेत, तुम्हाला सोडवायला सांगितले आहेत, ते तुम्हाला लगेच जमणार नाही. ओके, त्यामुळे फास्ट ट्रॅक चांगला आहे. बुद्धिमत्ताला पण फास्ट ट्रॅक चांगला आहे. राणे सरांचं पुस्तक बुद्धिमत्ताला माझ्यामध्ये चांगलं आहे, राणे सरांचं पुस्तक. त्याचप्रमाणे तुम्ही जर दुसरं पुस्तक बघितलं तर अनिल अंकलंगे सरांचं पण पुस्तक चांगलं आहे, पण तिथे पण फास्ट ट्रॅक वापरलात तर बेस्ट, सगळ्यात बेस्ट. आणि सामान्य ज्ञानासाठी माझ्यासाठी मला असं वाटतं के के भुतेकरांचं नोबेल पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे, के के भुतेकरांचं. ओके, खूप छान पुस्तक आहे, ते पुस्तक वापरा. त्या पुस्तकातले बहुतेक प्रश्न तसे आहेत तसे तसे असतात. ओके, करंट अफेअर्ससाठी छोट छोट 200 पेजची एक वही घाला. डेली करंट अफेअर्स मी टेलिग्रामला टाकतो दररोजच्या, लक्षात ठेवायचं. किंवा तुम्ही कुठे तुम्हाला इतर कुठे माहिती मिळत असेल तर डेलीचं करंट अफेअर्स लिहून काढा, डेलीचं लक्षात घ्या. तारीख टाकायची, तारीखचं करंट अफेअर्स तुम्हाला महत्त्वाचे वाटत तेवढे प्रश्न लिहून काढत जावा. करंट अफेअर्सवर जास्त भर द्या. करंट अफेअर्सवर आता प्रश्न विचारण्याची पद्धत वाढली आहे, म्हणजे जे सामान्य जे प्रश्न असतात ना, पहिलं असं 2 3 4 5 प्रश्न सरासरी करंट अफेअर्सवर असायचे, आता 10 12 15 पण प्रश्न करंट अफेअर्सवर विचारतात, लक्षात घ्या. त्यामुळे करंट अफेअर्सवर जास्त भर द्या. ओके, हे झालं बुक्स कोणते वापरायचे, सरासरी काय होऊ शकतं. आता तुम्ही जर पेपरला तुम्हाला जर 90+ जर स्कोअर करत असेल तर काय केलं पाहिजे, 90+ तुम्हाला स्कोअर पाहिजे असेल तर आता 90+ स्कोअर लक्षात घ्या. ग्राउंडमध्ये तुम्हाला समजा 45 मार्क्स असतील आणि लेखी परीक्षेत जर तुम्ही 90 मार्क्स घेतलात तर टोटल तुमचे 150 पैकी 135 होते आणि तुम्हाला सहज पोस्ट मिळून जाणार. 135 तुमची टोटल असेल तर 100% तुम्हाला पोस्ट मिळणार, लक्षात घ्या. ओके, पण एवढं मिळवणं एवढी साधी गोष्ट नाही, त्यासाठी खूप तुम्हाला कष्ट, खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. ग्राउंडला तुम्हाला 45 मार्क्स तुम्हाला मिळवायचे असेल तर ग्राउंडचा व्हिडिओ मी टाकलाय तो पण बघा. ओके, 45 मार्क्स तुम्हाला ग्राउंडमध्ये मिळवलेच पाहिजेत, लक्षात घ्या. आता जी तुम्हाला मी लेखी परीक्षेसाठी जी Stratagy सांगणार आहे तुम्ही ती माझी फॉलोच करा असं मी म्हणणार नाही, पण तुम्ही फॉलो केला तर नक्की तुम्हाला यश, तुम्ही प्लस मध्ये चालणार एवढं 100%. तुम्ही जे आता तुम्ही जे तुम्हाला मार्क्स मिळतात त्यापेक्षा तुम्हाला जास्त मार्क्स तुम्हाला 100% तुमचा स्कोअर हा वाढणारच वाढणार. ओके, जे जुने विद्यार्थी आहेत ना, ज्यांनी 2-4 वेळा स्पर्धा परीक्षा दिली आहे, त्यांचा बेसिक अभ्यास जवळपास झालेला आहे, त्यांनी पुस्तकं सगळे बघितलेली असतील. म्हणजे समजा रेल्वेचा गणितचा टॉपिक असेल रेल्वेचा, तर रेल्वेचे तुम्हाला सगळे टाइप्स माहिती असतील, सगळे टाइप्स तुम्ही प्रश्न सोडवले असालच, लक्षात घ्या. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं सांगा, 2016 पासून, मी काय म्हणतो, 2016 पासून सगळे जे पेपर्स झाले आहेत, मला वाटतं 2016 57 काहीतरी पेपर आहेत बघा, सगळ्या जिल्ह्यांचे झालेले पेपर्स, 17चे झालेले पेपर्स, 18चे बघा, 19चे बघा आणि 21चे, मागची 5 वर्ष भरती केव्हा आली, 16ला आली, 17ला झाली, 18ला झाली, 19ची भरती 21 मध्ये झाली, लक्षात ठेवा. त्यामुळे 19 बोलतो मी, आणि 21ची भरती जेव्हा 23 मध्ये लास्ट टाइम झाली ती, असे 5 भरती आहेत. सरासरी तुम्हाला 250 प्लस तुम्हाला पेपर्स भेटतात. किती सांगा, 250 प्लस पेपर्स. हे पेपर्स सगळे तुमचं ग्राउंड होण्याआधी तुम्हाला संपवायचे आहेत.
तुमचं ग्राउंड होण्याच्या आधी म्हणतो, ग्राउंड होण्याच्या आधी तुमचा एवढा अभ्यास सगळा असला पाहिजे. आज समजा तुम्ही सकाळी 6 ते 8 ग्राउंड करताय, 8 वाजता 8:30ला घरी आलात, फ्रेश झालात, ओके, फ्रेश होऊन वगैरे 9 9:30 नाश्ता करेपर्यंत सरासरी वाजतात. समजा तुम्ही 9:30ला अभ्यासाला बसलात, एक पेपर तुम्हाला 1.5 तासात पूर्ण करायचा, की समजा 1.5 तासात टायमिंग लावूनच पेपरला बसा. ओके, दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, सकाळच्या सत्रात तुम्हाला 2 पेपर सोडवायचे आहेत. डेली 2 पेपर्स टार्गेट ठेवा. मी आज सकाळच्या सत्रात मी 2 पेपर्स म्हणजे 1.5 आणि 1.5 3 तास मी बसणार आहे. ओके, स्वतःची एक मानसिक तयारी ठेवा, लक्षात घ्या. तुमची जर मानसिक तयारी असेल तरच तुम्हाला जमणार आहे. तुम्हाला मी मागेच सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये, बाहेर फिरणं संपूर्ण बंद, कोणाच्या लग्नाला जाणं पूर्णपणे बंद, कुठे लग्नाला कोणाच्या जाऊ नका. तुम्हाला वर्दी मिळाली की सगळे तुमच्या लग्नाला येणार, लक्षात ठेवा. ओके, तुमचा एक वेगळा स्टेटस असणार आहे, त्यामुळे तुम्ही वर्दी मिळवायचा आधी बघा. ठीक आहे, जे तुमच्या मागून फिरत नाही, जे तुम्हाला विचारत नाही, ते पण तुमच्या मागून येणार आहेत वर्दी मिळाल्यानंतर. ओके, त्यासाठी स्वतःचा स्टेटस तुम्हाला क्रिएट करायचं, तुम्हाला वर्दी काही करून मिळवायचं, लक्षात घ्या. मग काय काय सांगा, डेली 2 पेपर्स. सकाळी तुम्ही ग्राउंड करून या, एक टार्गेट ठेवा, मी 9:30ला बसणार, 9:30 3 तास, 10:30, 11:30, 12:30 मध्ये वाटल्यास तुम्ही ब्रेक टाकलात मध्ये तर 1 तास, म्हणजे 1 वाजेपर्यंत तुमचे 2 पेपर्स तुमचे सोडून होतात. ओके, आता पेपर सोडवताना काय करायचं सांगा, तुम्हाला परफेक्ट जमतात ना, समजा 16 तुम्ही पहिला पेपर घ्या, समजा घेतला तुम्ही सिंधुदुर्ग पोलीसचा घेतला किंवा तुम्ही समजा मुंबई पोलीसचा पेपर घेतला, मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचा, तुम्हाला जेवढे परफेक्ट जमतात ना तेवढे सोडवा. करंट अफेअर्सचे जे प्रश्न आहेत ते सोडून द्या. म्हणजे त्यावेळेचे तुम्हाला मुख्यमंत्री विचारतील, गृहमंत्री विचारतील, त्यावेळेचे केंद्रीय मंत्रिमंडळ विचारतील किंवा त्यावेळेस समजा करंट पुरस्कार वगैरे विचारतील, हे प्रश्न तुम्ही सोडून द्या. राहिलेले जे प्रश्न आहेत ना, जेवढे तुम्हाला परफेक्ट जमतात तेवढं 100% तुम्हाला वाटतं मला हा प्रश्न कन्फर्म याचं उत्तर मला माहिती आहे. समजा 1 ते 100 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, 50 50 तुम्ही सोडवलात, तुम्हाला माहिती आहे, परफेक्ट तुम्हाला आन्सर माहिती आहे ना, तरच तुम्ही तो त्या प्रश्नाला हात घालायचा, तरच तुम्ही तो प्रश्न सोडवायचा. स्वतःला एक चांगली सवय लावा सध्या, लक्षात घ्या. ठोकून द्यायचं, निगेटिव्ह मार्किंग नाही तर शेवटचा विचार आहे, शेवटचा. ते जर तुम्ही आतापासून जर तुम्ही यूज करात ना, चला आपण याचा प्रश्न असा पहिला प्रश्न तुम्हाला जमत नाही, बी ठोकला मी, बी ठोकून दिला, समजा ठोकून दिला तुम्ही, समजा 100 पैकी समजा तुम्हाला 80 मार्क्स मिळाले, तर तुम्हाला एक स्वतःला खूप आनंद वाटतो, मला 80 मार्क्स मिळाले. म्हणजे एक जो कॉन्फिडन्स आहे ना, कॉन्फिडन्स तो उगाच ओव्हर कॉन्फिडन्स, जे तुमच्यात नाहीच आहे, जे तुमच्यात नाहीच आहे तरी पण तुम्हाला असं वाटतं काय सांगा, मला येते 80 मार्क्स, 80% माझा अभ्यास झालेला आहे, हे तुम्हाला असं वाटतं, लक्षात घ्या. पण ते काय, हा खोटी सहानुभूती आहे, खोटी सहानुभूती. ओके, ही सहानुभूती तुम्हाला 100% धोक्यात घालते, लक्षात घ्या. त्यामुळे सुरुवातीला स्वतःला जेवढं जमतं, 100 पैकी 40 पडले तरी चालतील, खूप चांगली गोष्ट आहे. 100 पैकी 40 पडले सुरुवातीला, पहिल्या पेपर 40 पडले, खूप चांगली गोष्ट आहे, त्याच्यावर तुम्ही खुश राहा, लक्षात ठेवायचं. पहिल्या 40 पडले, लक्षात घ्या. दुसऱ्या पेपरला सोडला त्याला पण समजा 40 मार्क्स पडले. हे पेपर्स तुम्हाला स्वतःहून तुम्हाला स्वतः चेक करायचे आहे. OMR sheets वाटल्यास बाजारात भेटतात, त्याची एक झेरॉक्स घ्या, तिथे झेरॉक्स काढून ठेवा, 200-300 झेरॉक्स काढा, लक्षात घ्या. तुम्हाला 300 झेरॉक्स लागणारच आहे. मी सांगितल्या Stratagy ने जर तुम्ही अभ्यास करा तुम्हाला 300 झेरॉक्स लागणारच आहे. ओके, तेवढ्यातल्या झेरॉक्स काढा आणि झेरॉक्स काढून तुमच्याकडे ठेवा.
ठीक आहे. OMR शीटवर शक्यतो सगळेच पेपर सोडले पाहिजे असा विषय काही नाही, लक्षात घ्या. तुम्ही ABCD असं लिहून काढलं वही तरी चालेल, कारण 300 वर्षा परत 300 रुपये घातले पाहिजेत. नसतील पैसे तुम्ही स्वतःच्या वही सोडा, काही प्रॉब्लेम नाही, एवढा मोठा विषय असा काही नाही. OMR शीटवर गोल केलं पाहिजे, सरळ आलं पाहिजे, जमणार, तेवढा मोठा विषय काही नाही. ओके, त्यामुळे लक्षात घ्या, रोज 2 पेपर सोडवायचे आहे. स्वतःहून स्वतःला स्वतःचे पेपर चेक करायचे, स्वतःहून चेक करा. तुम्हाला पेपर सोडून झाल्यानंतर तुम्हाला किती प्रश्न, अनालिसिस अत्यंत महत्वाचं आहे. फक्त पेपर सोडवलं म्हणजे झालं नाही, सगळेच जण पेपर सोडतात. सकाळच्या सत्रात तुम्ही पेपर सोडताय की नाही, संध्याकाळच्या सत्रात तुम्हाला काय करायचं सांगा, पेपरचं अनालिसिस केला नाही तर पेपर सोडून काही फायदा नाही. कोणते प्रश्न चुकले ते बघायचे. जे प्रश्न चुकले ते तुमचे कदाचित बरोबर असले, कारण तुम्हाला कॉन्फिडन्स असलेले उत्तर तुम्ही सोडवताय की नाही, सगळे पेपर प्रश्न तुम्ही सोडवत नाही आहात, त्यामुळे तुम्ही सोडवलेला आन्सर बरोबर असू शकतो, त्यांचा आन्सर पण खाली चुकीचा असू शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे जो तुमचा प्रश्न सामान्यांचा असेल, जो प्रश्न चुकलाय ना तो प्रश्न तुम्ही गुगलला सर्च मारा, गुगलचा वापर करायचा, लक्षात घ्या. गुगलला सर्च मारा, त्याचं परफेक्ट आन्सर काय ते बघायचंय, त्याचे नोट्स तुम्हाला काढायचे आहेत. ओके, असं तुम्ही करत जावा. तुम्हाला किती प्रश्न चुकले, गणित विषयाचे किती प्रश्न चुकलेत, बुद्धिमत्तेचे किती प्रश्न चुकलेत, मराठीचे किती प्रश्न चुकलेत, सामान्याचे किती प्रश्न चुकलेत, प्रत्येक पेपरला खाली लिहून काढायचं खाली, लक्षात घ्या. मराठीत समजा प्रश्न चुकला तुमचा, मराठीला समजा तुम्हाला संधी या टॉपिकवरचा प्रश्न चुकला, किंवा समजा विशेषण या टॉपिकवरचा प्रश्न चुकला, मराठीमध्ये विशेषणवर प्रश्न होता, ओके, विशेषणावरचा प्रश्न चुकला, लगेच लिहायचा मराठीचा प्रश्न किती चुकले, समजा 25 पैकी समजा तुम्ही 10 प्रश्न चुकले, पुढल्या 10 प्रश्न चुकले, चुकलेले प्रश्न कोणत्या टॉपिक वरचे आहेत ते 10च्या 10 टॉपिक लिहून काढायचे. विशेषण चुकले, संधी चुकले, क्रियाविशेषण चुकले, शब्दयोगी अव्यय चुकले, अलंकार चुकले, समास चुकले, जे टॉपिक आहे 10 ते 10 टॉपिक खाली लिहून घ्या खाली खाली. ओके, तर सेम अंकगणितचं करा, सामान्यांचं करा, बुद्धिमत्तचं करा, सगळे जेवढे प्रश्न चुकले तेवढ्या प्रत्येक टॉपिकचं लक्षात घ्यायचं तुम्हाला, त्या टॉपिकचं नाव लिहून काढायचं आहे. समजा आजच्या पेपरला समास टॉपिकवर प्रश्न चुकलाय, संध्याकाळच्या पूर्ण भाग तुमचं अनालिसिस झालं पाहिजे. मी सांगितलं तसं जेवढे प्रश्न चुकले तेवढ्या प्रत्येक टॉपिकचं नाव, ओके, चुकलेले प्रश्न गुगलला सर्च मारायचे, ते नोट करून काढायचे. हे संध्याकाळी तुमचं तुम्ही 3 वाजता बसलात किंवा 4 वाजता तुमच्या यानुसार बसा, आराम पण थोडंसं पाहिजे बॉडी रिलॅक्ससाठी. ओके, तेवढ्या वेळेत तुम्ही संध्याकाळी 4 ते 6 7 पर्यंत एवढं झाल्याशिवाय उठायचं नाही. मला भूक लागली हे पाहिजे, पाण्याची बॉटल बाजूलाच घेऊन बसायची. मोबाईल फक्त आपण गुगलसाठीच वापरायचा, बाकी मोबाईल नेट चालू आहे लगेच तुम्ही व्हॉट्सअपवर जा, जरा पण जायचं नाही, लक्षात घ्या. ओके, इन्स्टा बिन्स्टा जरा पण वापरू नका, काय गरज नाही, लक्षात घ्या. ओके, त्या सगळ्याचा विचार करायचा. जेवढे टॉपिक चुकलेत ना, संध्याकाळ झाले समजा 8 वाजेपर्यंत तासभर फ्रेश व्हा, 8 वाजता परत 8 ते 9 अभ्यासाला बसा, 1 तास ठरवायचं मला मराठीचा कोणत्या टॉपिकवर प्रश्न चुकला, एकच टॉपिक घ्या, सगळे टॉपिक तुमचे एका दिवसात होणार नाही.
ओके, समासाचा प्रश्न चुकलाय ना, समासचा टॉपिक पुस्तक घ्यायचं, बसायचं, एक असा पिंजून काढा, असा पिंजून काढा, समास टॉपिक पूर्णपणे क्लिअर करून टाका. डोक्यात असा बसला पाहिजे, परत पुढच्या वेळेला समास प्रश्न तुम्हाला जरा पण चुकणार नाही. या पद्धतीने अभ्यास करा. ओके, 8 ते 9 असतात. वाटल्यास तुम्ही त्यासाठी युट्यूबचा वापर करा, गुगलचा वापर करा, कसला पण वापर करा. तुमच्याकडे पुस्तक, शक्यतो पुस्तक वापर, लक्षात घ्या. पुस्तकातून जास्तीत जास्त समजून घ्या. एखादी कन्सेप्ट समजत असलं किंवा समास असेल तुम्हाला अव्ययीभाव समास समजत नाही समजा, किंवा द्वंद्व समास तुम्हाला समजत, द्वंद्व आणि बहुव्रीही मधला समास समजत नाही, फरक काय समजत नाही, अशा वेळेला वाटल्यास तुम्ही युट्यूब वापरलात तरी चालेल, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, अशा वेळेला युट्यूब वापरा वाटल्यास तुम्ही तो भाग पूर्णपणे 8 ते 9 क्लिअर करायचा आहे. 9 वाजता जेवायला तुम्ही 9 ते 10 जेवण वाटल्यास फ्रेश व्हा, थोडंसं वॉकिंग करा वाटलं तर वाटल्यास. ओके, 10 वाजता परत थोडा वेळ अभ्यासाला बसा. तुमच्या आवडीचा जो विषय असेल तो 10 नंतर घ्यायचा. समजा तुम्हाला गणित चांगलं आवडतं, समजा गणित तुमचं चांगलं आहे, 4-5 प्रश्न गणित तुम्ही चुकले समजा, एका समजा आपण समजा रेल्वेवरचा प्रश्न चुकलाय किंवा सरासरीवरचा प्रश्न चुकलाय, सरासरी भागात चांगले प्रश्न असतात, सरासरीवरचा प्रश्न चुकलाय, 10 वाजता सरासरी घेऊन बसा, 10 ते 11 11:30 सरासरी टॉपिक क्लिअर करून टाका आणि 11 पर्यंत झोपा. 11 वाजता झोपा, लक्षात घ्या, कारण तुम्हाला सकाळी लवकर उठायचं असतं, ग्राउंडला यायचं असतं. ओके, त्यामुळे लक्षात ठेवा, ही Stratagy यूज करा तुम्ही दररोज डेली 2 पेपर्स, आणि चुकलेल्या भागा जेवढा भाग तुम्हाला चुकतोय ना तेवढाच भाग तुम्हाला बघायचा आहे. ओके, आणि करंट अफेअर्स तुम्हाला डेली नोट करायचं आहे. हा अभ्यास तुम्ही जुन्या विद्यार्थ्यांनी डेली करा, लक्षात घ्या. सरासरी तुमचं जोपर्यंत तुमचं ग्राउंड पूर्ण होईल, ग्राउंड होईपर्यंत तुमचा हा अभ्यास तुमचे सगळे 250 पेपर सोडून झाले पाहिजेत. ग्राउंड झाल्याच्या नंतर तुमच्याकडे सरासरी 1 ते 2 महिने गॅप 100% तुम्हाला मिळतो. या 2 महिन्यात तुम्हाला सगळ्या टॉपिकचं रिव्हिजन आणि तुम्हाला जर समजा एखादी टेस्ट सिरीज लावता तर टेस्ट सिरीज लावा, आठवड्यातून 2-3 किंवा डेली पेपर भेटला तर खूप चांगली गोष्ट, डेली एक पेपर सोडायचा प्रयत्न करा, लक्षात घ्या. ओके, ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या करा. आमचे पण मी सरासरी टेलिग्रामला पेपर्स टाकणार आहेत 100-100 मार्क्सचे, लक्षात घ्या. डेली टेस्ट 10 मार्क्सची असते, त्याच्या व्यतिरिक्त 100 मार्क्सचा पेपर तुम्हाला PDF मध्ये टेलिग्रामला पण मिळेल, लक्षात घ्या. ओके, तिथे जाऊन ते बघितलं, ते पेपर सोडलं तरी चालेल, त्याची आन्सर की पण मी टेलिग्रामला टाकणार आहे. ओके, पण सध्या मी हे जुने पेपर सोडून घेतोय आणि जुने पेपर्स पूर्ण झाल्यानंतर, ग्राउंड झाल्यानंतर मी तुम्हाला टेस्ट टाकणार आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन केला तर तुम्हाला ती टेस्ट मिळेल, त्या टेस्ट सोडवा. तिथे पण सेम तसंच प्रश्न चुकला तसं अनालिसिस करायचं, कोणत्या टॉपिकवर चुकतोय तो टॉपिक क्लिअर करायचा. हे डेली आणि तुमचं डेली रिव्हिजन करताना एक एक टॉपिक नाही, सगळे चारही विषयांचे एक एक टॉपिक तुम्ही डेली केला पाहिजे, लक्षात घ्या अशा वेळेला. ओके, हे रिव्हिजन करा, 100% तुम्ही 90+ स्कोर तुम्ही सहज घेऊन जाणार, सहज. ओके, याच पद्धतीने तुम्ही अभ्यास करत जावा. जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी लक्षात घ्या, तुम्ही एकदा दोनदा अभ्यास केलेला आहे, लक्षात घ्या. हे परत परत पुस्तक उघडून, समजा तुम्ही शिंदेचा पुस्तक घेतलं, तुम्ही याचं वर्णमाला टॉपिकचा अभ्यास केलाय आणि परत वर्णमाला परत परत बघितलात ना, तुम्ही बोरिंग होणार. तुम्हाला असं वाटतं मला येते सगळं, मला हे माहिती आहे.
असं बघून तुम्ही काय सांगा, दुर्लक्ष करणार तुम्ही, कारण तुम्ही बोरिंग झालेले असता, दुर्लक्ष करणार. दुर्लक्ष केल्यामुळे तुमचा अभ्यासावर खूप परिणाम पडणार आहे. ओके, मी सांगितलं Stratagy 100% फॉलो करा, तुम्हाला 100% 90+ स्कोअर तुम्हाला होणारच होणार. ओके, तुम्हाला समजा काय प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला तुमच्याजवळ मार्गदर्शक पाहिजे, लक्षात घ्या. ओके, जर तुम्हाला काय प्रॉब्लेम्स असतील ना, तुम्ही मला माझ्या युट्यूबच्या व्हिडिओच्या खाली जर तुम्ही समजा तुम्ही हे टाकलात, तुम्ही कमेंट करून टाकलात कोणत्या टॉपिकवर तुम्हाला काय समजत नाही ते तुम्ही कमेंट करून टाका, नक्की त्या टॉपिकवर मी स्पेशल व्हिडिओ बनवेन, लक्षात घ्या. ठीक आहे, इथपर्यंत झालं. जे नवीन विद्यार्थी त्यांनी काय करायचं, नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही जर म्हटलात तुम्ही तर तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच जमणार नाहीत. नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही डायरेक्ट जर पेपर सोडायला गेलात, आपण बघा तूप खाल्ल्यानंतर लगेच आपलं रूप येतं का नाही, बरोबर ना? तुम्हाला खूप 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 हार्डवर्क करायचं आहे. एवढं जबरदस्त कॉम्पिटिशन आहे पोलीस भरती. तुम्ही म्हणाल मी पहिल्याच भरतीला उतरलोय, डायरेक्ट मला पोस्ट मिळेल, एवढी साधी गोष्ट नाही, लक्षात घ्या. त्यात तुम्हाला पण 90+ स्कोअर घ्यायचा आहे. त्यांच्यासोबत जर तुम्हाला टिकायचं असेल जुन्या विद्यार्थ्यांसमोर, तुम्हाला 90+ स्कोअर घ्यायचा आहे लेखी परीक्षेमध्ये. ओके, त्यात तुम्हाला पहिल्यांदा प्राथमिक तुमचा अभ्यास असला पाहिजे. कारण जुने विद्यार्थ्यांचा अभ्यास ऑलरेडी झालेला असतो, सगळे पुस्तक त्यांनी चाळलेले आहेत. ओके, कोणती पुस्तक वापरायची सुरुवातीला तुम्हाला सांगितलं तीच पुस्तक तुम्ही खरेदी करा. वाटल्यास मला कमेंट करून सांगा, आमच्याकडे पुस्तकं भेटतात, मी तुम्हाला देऊ शकतो बुक. ओके, सगळे महत्वाचे पुस्तक खरेदी करा. प्रत्येक टॉपिक लक्षात, प्रत्येक टॉपिक प्रत्येक दिवसाला एक लक्षात ठेवायचं सांगितल्याप्रमाणे, म्हणजे अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य असेल, मराठी व्याकरण असेल, सगळ्या चार विषयांचे एक एक टॉपिक दिवसाला क्लिअर करा. चार विषयांचे एक एक टॉपिक. तुम्हाला सुरुवातीला पेपर सोडवायचे नाहीये, पेपर सोडवायला डायरेक्ट जाऊ नका, तुम्हाला काही येतच नाही, तुम्ही डायरेक्ट जर पेपर सोडवायला गेलात तुम्ही फसणार, तुम्ही काहीच करू नका. ओके, तुम्ही अभ्यास चालू करा. पहिल्यांदा मराठी वर्णमाला घ्या, वर्णमाला क्लिअर करून टाका. वर्णमालाचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे मी, व्हिडिओ तुम्हाला त्यासाठी परफेक्ट पूर्णपणे शिकवलं आहे मी. वर्णमाला घ्या, गणित घेतला तर गणित संख्याज्ञान घ्या, संख्याज्ञान पूर्णपणे करून टाका. बुद्धिमत्ता, अक्षरमाला, वर्णमाला सहज मार्क्स मिळून जाणारा टॉपिक आहे ते घ्या. ओके, तर मराठी व्याकरण तुम्हाला सांगितलं, हे सगळे टॉपिक तुम्ही दिवसाला क्लिअर करत जावा. ओके, नोट्स काढा, तुम्हाला जे जमत नाही ते पॉईंट लिहून काढा, ते नोट्स काढा, टॉपिक क्लिअर करा. सरासरी महिन्याभरात तुम्ही ना बऱ्यापैकी तुम्ही अभ्यास, महिन्याभरात तुम्हाला सगळं संपवायचं आहे, टार्गेट ठेवा. ओके, आता मे महिना आहे ना, मे महिन्यात मला सगळे टॉपिक जवळपास 70-80% तरी अभ्यास पूर्ण झाला पाहिजे. तर तुम्ही 100% सगळं संपवणार या उद्देशाने उतरला तर तुमचा 80% अभ्यास होणार आहे मे महिन्यात. ओके, तुमचं ग्राउंड जून पासून सरासरी स्टार्ट होईल, जुलै ऑगस्ट ग्राउंडला जाईल, लक्षात घ्या. त्यामुळे घाबरू नका, तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे, फक्त तुम्ही खूप वेळ दिला पाहिजे आणि प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजे. मे महिन्यात तुम्ही लक्षात ठेवा, पूर्ण सगळा सिलेबस तुम्हाला पूर्ण करायचा आहे. ओके, जून महिन्यापासून लक्षात घ्या, तुम्हाला डेली एक पेपर, कोणतं सांगा, 2019चा पेपर बघायचा किंवा सांगा 2019 पासून तुम्हाला स्टार्ट करायचे, 16, 17, 18, बघू नका असा विषय नाही, झालं तर खूपच छान आहे, पण तुम्हाला वेळ अपुरा आहे. त्यामुळे 2019चे पेपर काढा, 19चे पेपर बघा. 19चा पहिल्यांदा पेपर एक सोडवायला सुरुवात करा, एक पेपर सोडवा. ओके, एक पेपर सोडला की तुम्हाला काय भेटेल, काय भेटेल सांगा. बाकीचा वेळ तुम्हाला 4 दिवसाचा अभ्यास करायला भेटेल. डेली एक पेपर. अनालिसिस मी मगाशी सांगितलं जसं जुन्या विद्यार्थ्यांना तसंच सेम अनालिसिस, चुकलेला भाग लिहून काढायचे, सेम चुकलेला भाग परत बघायचा, त्याचाच अभ्यास करायचा. लक्षात घ्या, ह्या पद्धतीने तुम्ही चालत ठेवा. जून महिन्यापर्यंत तुमचं पूर्ण, जून महिन्यापर्यंत लक्षात घ्या, पूर्ण तुमचा अभ्यास बेसिक पूर्ण होईल. जून महिन्यापर्यंत एक एकच पेपर सोडवायचा, 30 पेपर तुमचे पूर्ण होतील. जुलैपासून मात्र दिवसाला तुम्हाला 3 पेपर सोडवायचे आहेत, 2 3 2 3 जेवढे जमेल तेवढे. जुलै महिन्यापासून तुम्ही जसे जुन्या विद्यार्थ्यांना मी सांगितलं त्याच पद्धतीने तुम्हाला अभ्यासाचा शेड्यूल तुम्हाला चालू करा त्यांच्या पद्धतीनुसार. म्हणजे जून जुलै बेसिक चालू ठेवा. ओके, जेवढं जमेल तेवढं कव्हर करा. जुलैच्या एंडिंग पर्यंत तुमचे पेपर सोडून झालेच पाहिजे सगळ्यांचे, जुन्या विद्यार्थ्यांचे पण आणि नवीन विद्यार्थ्यांचे पण. जुलैच्या एंडिंग पण सगळे पेपर्स तुम्ही सोडून पूर्ण करा. जर जुलैच्या एंडिंगला तुमचे सगळे पेपर्स जर पूर्ण झाले असतील तरच तुम्ही ऑगस्ट पासून परत तुम्हाला नव्याने सुरुवात करायची. ओके, जुलैपर्यंत ग्राउंड होईल असं एक शक्यता आहे, लक्षात घ्या. ओके, होऊ दे आता नको होऊ दे, पण तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला चालायचंच आहे. ओके, आणि कोणत्याही लक्षात ठेवा, एखाद्या भ्रमात राहू नका. मी करेल, मी करेल, मला हे जमतं, ह्या भ्रमात जरा पण राहू नका. 100% तुम्ही अपयश घेऊन माघारी फिरणार आहात भ्रमात राहिलात तर. ओव्हर कॉन्फिडन्स जरा पण नको, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यासाला सुरुवात आज नाही, आत्तापासून सुरुवात तुम्हाला करायची आहे. जबरदस्त कॉम्पिटिशन लक्षात घ्या आणि कॉम्पिटिशनमध्ये उतरा, 100% तुम्हाला यश हे मिळणार, लक्षात घ्या. ओके, अजून तुम्हाला सांगितलं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बऱ्याच लिंक दिल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जरा पण सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा, माका पण तेवढी मदत होईल. हां, त्यामुळे लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा आणि 100% कधीही तुम्हाला काही मदत लागेल तर तुम्ही कमेंट करून सांगा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर असेल, ओके, व्हॉट्सअपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलं तुम्हाला व्हॉट्सअप नंबर भेटला, त्याच्यावरती व्हॉट्सअप करा. ओके, सर्वांना best of luck and thank you.